नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना केसांच्या समस्या असतात. यातच एक प्रकार म्हणजे अगदी कमी वयात आपले केस पांढरे व्हायला लागतात. तर आपले केस पांढरे होऊ नये, काळेभोर, सुंदर, लांबसडक व भरधास्त असावेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. तर यासाठी आपल्याला एका पात्रामध्ये खोबरेल तेल घ्यायचे आहे. एक वाटी खोबरेल तेल घ्या, कोकोनट ऑइल, आणि हे तेल गरम करायला ठेवायचे आहे. अगदी कडक गरम करू नये. याप्रमाणे हे नॉर्मल गरम झाले की लगेचच गॅस बंद करायचा आहे व दहा ते बारा काळ्या मिऱ्यांची पावडर तयार करून ही पावडर यामध्ये टाका आणि यातच एक चमचा भरून कुठलीही मेहंदी पावडर टाकायची आहे. तुमच्याकडे जी असेल ना ती मेहंदी पावडर तुम्ही यासाठी वापरू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्या. हे तेल गरम असल्यामुळे आपोआपच मेहंदीचा जो रंग आहे तो लगेचच बदलतो आणि या तेलामध्ये दोन्ही पदार्थांचा अर्क देखील छान उतरतो. आणि यासाठी मी येथे लोखंडाचं पात्र घेतले आहे. आपल्याकडे जरी लोखंडाचे पात्र असेल तर त्याचा वापर करा, नसेल तर दुसरे पात्र घेऊ शकतात, परंतु लोखंडाचे घेतल्यामुळे लोहतत्व देखील यामध्ये उतरतात आणि आपल्या केसांना याचा पुरेपूर आणि जास्तीत जास्त फायदा होतो. मी भीमसेनी कापूर घेतला आहे. या कापूरची देखील हाताने थोडीशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. याप्रमाणे करून घ्या आणि ही पावडर देखील यामध्ये टाकून द्या. आणि मात्र ही गॅस बंद केल्यानंतरच सर्व टाकायचे आहे, हे देखील लक्षात असू द्या. म्हणजे जळता कामा नये, म्हणजे हे तेल आपल्याला पूर्णपणे आयुर्वेदिक आणि सुंदर तयार होऊन मिळेल. हे बघा, याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या आणि तयार झालेले तेल किमान बारा तास असेच यामध्ये राहू द्या. बारा तासानंतर हे तेल एका पात्रामध्ये काढून घ्या व रात्री झोपण्यापूर्वी या तेलाने केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत छान मसाज करायचे आहे. यामुळे केसांचा जो रंग आहे तो पूर्ववत होण्यास तर मदत होणारच आहे, परंतु केसांच्या ज्या समस्या असतील, केस तुटत असतील, गळत असतील, केस निस्तेज झाले असतील ना, या समस्या देखील पूर्णपणे बऱ्या होतात व केस झुपकेदार, लांबसडक आणि काळेभोर सुंदर चमकदार होण्यास यामुळे मदत होणार आहे.
आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण या तेलाचा वापर करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे आपल्याला फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.